हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आमचं सर्वांचं जे काय चालू होतं ते चालूच होतं. आता इथं मानपान मी देत होते. त्याच्या आधी सगळ्या जणी बसलेल्या होत्या. ज्यांचे त्यांची घरची जी काय कपडे साड्या होत्या तीच होती अंगावर. आता आपलं जे काय होतं ते त्यांना देऊन नेसवायचं होतं आणि प्लस आपण घेतलेल्या साड्या त्यांना कशा दिसतात हे पण बघायचं होतं. त्याच्या आधी सगळेजण बसलेले होते. मी पण तुमच्या दादाची जी साडी होती, जी तुमच्या दादानं पूजेसाठी खास घेतलेली होती, कारण दादाला असं वाटायचं की एवढं मोठं घर मी बांधलं पण घरच्या लक्ष्मीलाच मी काही घेतलं नाही. त्यामुळे मग त्या दिवशी तुमच्या दादाने ही साडी घेतलेली होती. कशी दिसते सांगा ताईंनो. रेड कलर आहे.
काय वेळ पण देता आला नाही. कसं देणार ग? समजतंय ना सगळ्यांना कसं देणार?
तिथं एवढा आणू आणू करत होती, इथं आणू कुठं कुठं बघितलं नाही आम्ही.
हा. <laughs> तिला कसं भारी
आता दिली.
कसं राहायचं?
असं.
एकदा हस बघू, हस बघू, हस एकदा.
हा.
तिथं बसायचं ना, हस.
बाबा लय आवडलं, लय मायाळू मायाळू.
तू हसून बघ.
हा.
छान आहे.
सगळे आमचे जेवढे आले ना आमच्यावर सगळे बोलतात, सगळे सोनूची इकडचे फॅमिली सगळी मायाळू आहे, एक सारखे स्वभावाचे.
हो, ती आईच आहे, आईच आहे. जेसीबीच आहे ग ती, देवीच आहे, देवी. हा, देवीच आहे.
म्हणजे जे आमच्याबरोबर जेवढे आले नाही का सगळेच बोलतात.
मेन म्हणजे आजीपासूनच सगळ्यांकडे प्रेम भरपूर आहे.
म्हणजे आता ताई ते नाशिकवरून आले की मुंबईवरून आले, सगळे बोलतात.
मामा, ही नाशिकवरून आलेली आहे, ती मुंबईवरून आलेली आहे.
हो. हा.
ही मुंबईचीच गँग आहे, गँग आहे.
हा.
मुंबईचे.
खाली अजून नाशिकचे आहेत.
दुसरे सगळे चार चार दोन दोन दिवस.
व्हिडिओ पूर्ण बघा. याच्यामध्ये अचानक कोण आलेला आहे ते पण मी शेअर करेन. सोबतच आईचा जो गारवा बुत्ती असते ती पण शेअर करणार आहे.
तुम्ही ते सांगितले का?
मॅडम तुमचं दे पिशवीमध्ये.
ठीक आहे, चालतंय.
हे मामीच.
शिवले
आणू
यायचंय.
घाला ते, घाल ते.
हातात दे, हातात दे.
हा दे काढून
ए व्हिडिओ बघा.
काढून ये हिचं अनुच.
शिवलेले असल्यावर घाल अंगात, अंगात घाल हातात.
बाहेर पडून थांबा.
नाही पाय ओ मामा, हे आणवीच.
आणि मम्मीकडे देते का माझ्याकडे?
जावई पाय पडतो मामाला पाप
आणि मम्मीकडे दे
कुठं
लागते का?
ना.
तिची मम्मी दिसेना मला.
आई की आले की.
ठीक आहे मामी, साडी पटकन नेसायची आता.
अगं नेसायला
हा नेसा आता लगेच
लगेच पटकन कपडे घालायचे.
वाचा.
पाय नको.
नाही नाही, मी पडून घेत नाही माहितीये ना.
मामा भाऊ पाय नाही पडू, पाय नाही पडू.
पण मी पडून घेत नाही.
मामा पाप लागतं.
ए बाई, सांग ना, मी पडून घेत नाही.
मी पळाय तुझ्या.
नाही, ऐक ऐक, आज पडून घे.
नाही नाही, नाही नाही, मी पडून घेत नाही.
आज पाया पडायचं. अगं घाल ते.
नाही असं नाही होत.
बरं जाऊ दे, तिला असं वाटतं.
का बरं झोका बारक्यांच्या बरोबर?
मामा घाला कपडे तुम्ही पण.
एक नातं फक्त काय म्हणतात की नंदाची पोरं आहेत म्हणून झोका.
तसं नाही.
नाही, असू दे. ओ तेव्हा ते आलेले भेटा त्यांना.
ते नेस ग, तू बी
जाऊ ते आज जावा.
जा तुम्ही ए.
साडी नेस.
मामींकडून पाया पडून घेणं हे कितपत योग्य आहे? मला तर योग्य वाटत नाही. मी याच्या विरोधात आहे. जेव्हा माझी मुलं झाली आणि दोन भावजा घरामध्ये आल्या तेव्हाच मी त्यांना एकच सांगितलेलं होतं की माझ्या मुलांना तुम्ही अजिबात आओ जाओ बोलायचं नाही, त्यांच्या पायाला हात लावायचा नाही. भलेही रूढी परंपरा ज्या काही असतील त्या असतील, पण त्या आपण मोडल्या तर मोडू शकतात. मोठ्या व्यक्तीने आपल्या मुलांच्या म्हणजे पायाला हात लावणं, त्यांना नमस्कार करणं, आओ जाओ बोलणं हे कशासाठी? शेवटी म्हणतात ना की ज्याचं त्याचं स्थान जिथं तिथं असावं.
फक्त नंदची मुलं आहेत किंवा ननंद या गोष्टीनं म्हणतात की विचार करून तिच्या मुलांच्या पाया पडणं, आवजाव पडणं, याला माझा विरोध आहे. आणि मी सुरुवात माझ्यापासूनच केलेली आहे खूप वर्षापासून. जेव्हा मला कळत नव्हतं तोपर्यंत मामी पाया पडत होते, पण जेव्हा आपण म्हणतो ना आपला समजूतदारपणा येतो, त्यानंतर मात्र मी माझा समजूतदारपणा जो होता तो कामी आणला. आवजाव बोलतात, पण कधी कधी आता अरे तुरे पण येतात, कारण त्या गोष्टी मला बदलायच्या आहेत. आता ही कोण ताई दिसत आहे तुम्ही म्हणसाल, तर या ताईची माझी भेट एकदा झालेली होती. माझा नंबर यांच्याकडे होता. जेव्हा मी कॉल केलेला होता फक्त त्यांना सांगितलं, पण अचानक डिस्प्ले गेला तर त्यांनी मामांच्या नंबरवरती कॉल करून मग सगळं म्हणजे लोकेशन मिळवलं.
तुम्ही इकडे उभे राहा, म्हणजे ते शूटमध्ये येईल. या आपल्या ताई आहेत. असंच आमच्या दोघींची अचानक भेट झाली. या ताईंना एकदा व्हिडिओमध्ये दिसलेल्या आहेत बघा, त्यांनी मला बांगड्या दिलेल्या होत्या. मग त्यावेळेला मला नंबर यांनी घेतलेला होता आणि सांगितले ताई मला यायचं आहे. मी त्यांना लोकेशन पाठवलेलं. खूप लांबून आलेले आहेत आणि त्यांची ही अनमोल भेट अशी.
ओळख करून देते, या ना आमच्या शेजारच्या मामी आहेत. आम्ही यांना मामीच म्हणतो, वंदना मामी. प्लस तिथली स्कूल जी असते त्याच्यावरती खाऊ वगैरे बनवणं, खूप सारे आशा कार्यकर्ता वगैरे त्यांचे बरेचसे रोल आहेत, त्या आहेत. या माझ्या चुलत मामी आहेत, सोबतच माझ्या सख्खी आत्याची मुलगी आणि माझी चुलत मामी. दुसरी एक मामी आहे जी पिंक साडीवाली, ही बघू शकता, ही पण माझी चुलत मामी आहे. म्हणजे कसं मामांची भावकी.
तोडलायस.
स्टोरी कमी कर. येडासारखा वागू नको, मस्ती नको करू.
ये.
नको मम्मीला.
जरा
हे घ्या दोघं जण. पडबाया.
डायपर आले तिचं.
कपडे घाल, आमची कपडे घाल झाली.
हा शिवून काय?
हा आलं मी पप्पाला.
एवढीच घ्या कपडे. त्या हलकं लावून दे की.
तुम्ही बसताय ते लावाय काय बे
कोणतरी देतील.
आहे
चल.
दे कुंकू दे. हो इथं कुंकू आहे धरा.
अन्वीला जो मी ड्रेस घेतलेला होता तो अन्वीने घातलेला आहे. फक्त ना त्या ड्रेसची डिझाईनच तशी आहे, दिसताना ते दिसतं एकदम कोंबडीसारखं, पण त्याची डिझाईनच तशी आहे. आम्हाला सुरुवातीला वाटलं की छोटा झाला का काय, पण तिच्या मापाचाच होता. कशी दिसते अनु आपली सांगा.
गोंधळ घातला. तिचा ब्लाऊज तिचा शिवला आणि तिचा दिला.
अरे वा, मॅचिंग चांगलं होतं मग.
आता ना थांबा, जाऊ नका, ती दुसरी सोडायची शिदोरी.
त्याला काय हे लावायचं त्याला हळद कुंकू याला.
नाही नाही.
त्याला कशाला कपडे ते टावेला
दादा, आता पद्धत मी बदलल्या हो, थांबा की जरा.
तुळशी घातला का तुळशी.
ए, हळद हळद कुठे आहे? हळद दे रे.
हे घालणार आहे का?
हातात द्या दादाच्या.
बघा इकडे.
मागं सरा.
कुठे कुठे नाही
ए,
या की वरती.
आता कोल्हापुरात जायला तसंच यायला तसंच.
या की वरती.
हा, ये ना, हो ना, आले ना, ठीक आहे, बोलो ना मामाला.
वरती या.
ओ मामा या.
या या या.
खाल्लं का मी ना?
चल चल.
नाही खाल्लं.
मामा, मीच मामा.
हो या.
दादा, तुम्हाला मामा म्हणायचं का दादा म्हणायचं? माझा गोंधळ होतोय. ताई, प्रसाद घेतला काही?
काय तर मला चालते आपल्याला.
प्रसाद घेतला?
वरच आलं डायरेक्ट.
बरं, तुम्ही घर बघा आणि मग जेवण करून घ्या. इकडे जावा ना.
तिथं तुझं
हा.
मामी आणि वहिनी सेम
बस बस बस.
ती पिशवी घे.
घेणार नव्हते काय?
ती पिशवी घे गाडी.
इकडे सांगितलं नाही मग चिव, तू सांगितलं नाही
काय?
त्या कापडीला थोडसा पिशवी गाडी ते घे.
काय घेत नाही म्हणून?
कुणाला? मी सांगितलेलं.
सगळं काय करणार आपल्याला?
मामा, मी सांगितलेलं.
बरं, तुम्ही घर बघा.
हा.
काय ताई, ताई, घर बघून घ्या, मग जेवायला खाली या.
एक घेतली बाई बाई मी असंच.
हा, घे घे, जीव अडकलाय घे तुझा. बघून घे.
अहो, त्यात काय?
जाऊ पण
असं वर पण जाऊन या.
होय.
पण ती खाली खाली बघायची, इकडे इकडे बघ.
अरे याला काय एवढं पायानं फक्त चालायचं आणि इकडे तिकडे बघायचंय डोळ्यांनी.
तर हे दादा ताई कोण आहे? तर आपल्या चिवभैयाचे रिक्षावाले मामा आहेत. एका निमंत्रणावरती पूर्ण फॅमिली आलेले आहे. त्या ताई माझे व्हिडिओ बघतात, एन्जॉय करतात. मी पहिल्यांदा त्या ताईंना बघितलेलं आहे. फक्त मुलांना वगैरे असं जाता येता बघितलेलं होतं. खूप चांगले आहेत. जेव्हाही कधी आम्ही सांगू, निम्म्या रातचं सुद्धा आम्हाला कधी रिक्षाची गरज लागली तरी मामा अगदी धावून येतात. फक्त एवढंच आहे की मी प्रत्येकाला सांगितलेले, कुणी काहीही आणू नका, फक्त या. पण प्रत्येकानं तेच केलेलं आहे. सगळं आयर मायर मानपान जो काय आहे तो आणलेला आहे. किट्टो समोर दिसत आहे, बघू शकता तिचा लुक. बऱ्याच तिच्या मावश्या किट्टो किट्टो करत होत्या. हलकीशी झलक तुम्हाला दिसलेली आहे ताईंनो. आणि माझ्या यूट्यूब परिवाराबद्दल सांगेन की ज्या ज्या आलेल्या होत्या, आता जयश्री ताई असू दे, कल्पनाताई असू दे, अजूनही बऱ्याच जणी, त्यांनी काय केलं होतं की मला पण आणलं आणि सोबतच आईला, आजीला कोणाला पाकिट आणलेलं आहे, कोणाला साडी आणलेली आहे. कल्पनानं तर आजीसाठी नऊवारी साडी आणलेली आहे आणि ही जयश्रीताई हिनं तर काय केलेलं आहे की पाकिटं दिलेले आहेत. म्हणजे मला केलं ते केलं, पण आई आजीला पण यांनी सोडलं नाही, त्यांनाही सुद्धा त्यांनी प्रेम दिलं. असं त्यांचं प्रेम आहे, ते प्रेमापुढे काहीही मोठं नाही.
अरे बाप, असू दे, प्रेमाची प्रेमाचं असतंय का आजी?
कशाला नग प्रेमाची. अगं बाई, मला ना किती मी कशाला फेडू?
असू असू दे.
एवढा गोंधळा झाला, मी तर किती भाग्याची झाली, झाली का नाही?
ताई, आता नुसतं जसं आहे तसं स्वीकार करा.
नाशिकला या, आल्यावर या मामा बरं का नाशिकला आल्यावर.
काय गडबड काय कळना म्हणजे नारळ आणा की खोबरं आणा, काय कळना नुसतं.
तुमच्या आशीर्वाद.
नाही नाही, असं येणं होत नाही. कार्यक्रमाला तुम्ही अवश्य फोन करा, येणार 100%.
हो हो हो, नक्की.
ऐकू येत नाही.
असे पण आले ना तर भरपूर
नाही, असं येणार नाही कशा.
बाय बाय.
सांभाळून घ्या.
कशाला
साडी वगैरे घ्यायची मला.
हा?
हळदी कुंकाचा मान असतो की नाही हो?
किती किती जणी साड्या झाल्या मला.
जेवले का तुम्ही? छान आहे ना, बघ ना त्या आशीर्वादात.
बाकी मिळून आहे तर ना जन्मून जन्मी तुड्याचं दान मिळणं म्हणजे कसं आहे का?
बस बस, खूप ते सौभाग्य पाहिजे.
तेवढं अखंड सौभाग्य पाहिजे. दुसऱ्याला काय किंमत नाही.
अवघ ताई, ते तोंडात शब्द पण येणं किती महत्वाचं आणि कसले निघतात हृदय तुमचे बघ की.
हा.
आई साडी छान आहे.
काय होतंय?
मी तुम्हाला म्हणलेलं होतं की जेव्हा आपण निमंत्रण देतो, मग आपलं कुलदैवत असू दे, कोणी असू दे, मग मी महालक्ष्मीला, अंबाबाईला, स्वामी समर्थांना सगळ्यांना निमंत्रण दिलेलं होतं. त्याची प्रचिती बघू शकता. हे समोर जे दिसणारे ताई दादा आहेत ना, हे पुण्यावरून आलेले आहेत. मला यांचं नाव, गाव, पत्ता काहीही माहीत नव्हतं. यांच्या आधी कधीही बोलणं नाही, काहीही नाही. या दिवशी अचानक ते कसे आले, पुण्यावरून आलेले आहेत ते पण सांगते. मला ईमेल वगैरे त्यांनी केला न केला मला माहीत नाही, कारण माझा डिस्प्ले गेला, सगळाच गोंधळ झाला. ज्यांना लोकेशन पाठवायचं ते पण राहून गेलं आणि सगळंच झालं. यांनी काय केलेलं होतं की मामांना कॉल केला आणि मामांना सांगितलं आम्हाला पूजेला यायचं आहे. मामांनी पत्ता वगैरे लोकेशन दिला आणि अचानक माझी आणि त्यांची भेट झाली. मी एवढी भरून पावले की जेव्हा तुमच्या ध्यानी मनी नसतं, काहीही नसतं आणि जेव्हा तुम्हाला अशा पद्धतीनं अचानक येऊन कोणीतरी भेटतं, त्यावेळेला एक लक्षात ठेवा की तुम्ही जे निमंत्रण दिलेलं असतं ना, त्या निमंत्रणाचं मान राखून साक्षात भगवंत आपल्या घरी येतात. यांची ओळख करून देते. यांची ओळख खूप महत्त्वाची आहे, कारण तुमचे दादा फॅब्रिकेशन कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्याच्यामध्ये ते त्यांचे पार्टनर आहेत, सोबत भावाचं पण नातं आहे, सोबत चांगले मित्र पण आहेत, एकमेकांसाठी खूप चांगला सपोर्टिव्ह म्हणतात ना, स्वामी महाराज आपल्याला चांगली माणसं देतात, ती तुमच्या दादासाठी ही चांगली देण आहे.
हे ती त्रिमूर्ती आहे ते. या ना तुझी मी ओळख करून देते जरा.
आमचा परिवार आहे.
चिव जवळ ये ना, ऐकू जाणार. बोला.
हा जो नंबर आहे, हा सगळ्यात धाकटा आहे. हा.
हा, कोण आहे तुम्ही?
आणि भाऊ भाऊ आहे आम्ही.
हे त्रिमूर्ती आहेत, एकमेकाला सपोर्ट देतात, एकमेकाला पुढे घेऊन जात आहेत, बरोबर. आणि प्लस त्यांच्यात त्यांचा भाऊ एन्जॉयमेंट करतात एकमेकाला भाऊ म्हणून. असं चला.
पूजेचे जसे व्हिडिओ सुरू झाले तसं तुम्ही पाहिलेलं होतं. मी आधीच सांगितलेलं होतं, आधीच एकदा शेअर केलेलं होतं की मी अशा पद्धतीनं ठरवलेलं आहे की काही स्वीकारणार नाही, पण जेव्हा समोरून ते आणतात तेव्हा त्यांचा मान राखणं गरजेचं आहे आणि जेव्हा आपल्या घरातून ते जातात तेव्हा आपणही त्यांचा मान राखणं गरजेचं आहे. माझ्या म्हणतात ना शब्दाच्या पलीकडे जाऊन सगळ्यांनी खूप साऱ्या गोष्टी केलेल्या होत्या. पुन्हा मग आम्ही आमची तयारी जी होती ती आम्ही व्यवस्थित पार पाडलेली आहे. म्हणजे कसं आता आपण एवढं सगळं हे करूनसुद्धा सगळेजण येताना मस्तपैकी आले, तर आपलंही काम आहे सगळ्यांना मस्तपैकी पाठवणं.
आणि सगळ्यांनी नवीन कपडे घातले का? हो. आता टाईट झाली तशी जायचं म्हणून घालायला लावली साडी.
मम्मी तर आहे की नाही हळदी कुंकाच्या दिवशी पूर्ण काळूबाई होऊन जाते.
ही साडी मला खूप आवडली. हे का गं? मग आईची साडी मोठी आहे ना?
पूजा वगैरे झाली आणि आता सगळ्यांची निघण्याची घाई आहे. कल्पना पण निघत आहे, सोबतच जयश्रीताई पण निघत आहे आणि आपली मामांची वगैरे फॅमिली ती पण निघण्याच्या घाईत आहे.
सगळ्यात माझी नेसून तुम्हाला फोटो पाठवते, तुम्ही माझी नेसून मला फोटो पाठवा.
मी जसं तुम्हाला म्हणलेले की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि आपल्या आईचा गारवा बघा. हे जे होतं ना हे महत्त्वाचं होतं. लेकीच्या घरी कधीही असू दे, अगदी आता माझी मुलं आहेत किट्टो आर्यन यांच्या लग्नातसुद्धा आईच्या गारव्याचा खूप मान आहे आमच्या, म्हणजे आमच्या ह्याच्यात तर माहेरचा गारवा सगळ्यात महत्त्वाचा गारवा समजला जातो आणि तो गारवा मला आलेला आहे. आईनं एकटीनं कोणाचीही मदत नसताना एकटीनं सगळं केलेलं आहे, ज्याच्यामध्ये बाजरीची भाकरी असते, करंजी असतात, लाडू असतात, वडे असतात, दही भात, उसळ, जे आपला प्रॉपर गारवा जो असतो बघा, एक 7 ते 8 पदार्थ असतात. याच्यासाठी 8 दिवस ती एकटी मेहनत करत होती. सोबतच माझ्यासाठी साडी, दादांसाठी कपडे आणलेले आहेत.
आई साडी छान आहे, काम अंगावर टाक. घागऱ्यावर आणलं ना. आईची साया, आईची माया. ए थांब थांब बाई.
सगळ्या वस्तू घालतात का गोष्टी घालायला?
सगळं घालत असते.
ए काय कर पुन्हा इकडे ये. ते ऐक ना, कट करूया. एक काम कर, खाली जा कल्पना ताई आणि ती नाश्त्याची दुसरी आपली ताई आहे ना, चालले पुण्या भाजी थोडंसं बांध त्यांना प्रवास.
हो ताई, त्यांना मी आली वरून.
हो अगं खाणार काय प्रवासात? लांब आहे गं त्यांना, त्यांना जवळजवळ 14 तास लागते.
ए सोनू, ये इकडे.
कोणाकोणाच्यात अशी पद्धत आहे सांगा. या आईच्या गारव्याला फार महत्त्व असतं, फार म्हणजे फार महत्त्व असतं. माहेर परिपूर्ण होतं ह्या गारव्याने आणि आईनं तिच्या तिच्या ह्याच्यात केलं. 8 दिवसाची मेहनत होती बिचारीची, पण असं छान वाटलं. तुम्हीही सांगा तुमच्यात पद्धत आहे का. मी व्हिडिओचा एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.